वेळ निघून गेली हो मला ह्यात खरंच. लहानपण आता कुठलं मला हे असा आनंद घेता येईल बरं? पैसे देऊन पण नाही मिळणार. काय मस्त खेळायला येत. आपली पण कार्टी गेलेत वरती. त्रिशाला पण घेऊन गेलाय दादा आर्यन. कुठनं यायलाय नेमका कळना. आर्यन कुठं आहे तोच कळना मला. तो का आर्यन? हा बघा आला आर्यन. त्रिशाला पण घेऊन येतोय. <laughs> झाली बाबा पोरं खुश. वट वागळ लय आहे तिथं, लय म्हणजे लय. अयो त्रिशाला भीती भीत असेल त्रिशा. ए आर्यन त्रिशाला सांभाळून आण, घाबरत असेल पोरगी. अयो आ अजून पळाली. मला आता रोहन यातनं निघेल बरं काय, तो घुसलाय मी बघितलाय डुमुक. त्रिशाला घेर. लय आनंद झालाय पोरांना, लय खुश आहेत पोरं. खुश आपण पण खुश. हम्म, पोरं खुश झाले तसं दादा पण खुश. आता आम्ही बसतो बाबा इथं. तुमची वहिनी बसली त्या तिथं, ती थकली तिथंच बसली. तुमची वहिनीच एकटी साडीवर दिसायली मला इथं. हा
पता है यहाँ पकड़ना उसको आओ.
बघ, हा काय मज्जा येत असेल ना. अय बघ आपली वेळ निघून गेली ना. अ बघ आर्यन, आर्यन त्रिशाला पण ने की. या घसरगुंडीपेक्षा ती घसरगुंडी भारी आहे तिथली. ने की र तिला पण. नको नको त्रिशा नको म्हणती. जा खेळ जा. पाच मिनिटं थांबून तिकडं जाऊ त्या पक्ष्यांचं ते तेव्हा. कसा वाटतोय रे इथे येऊन? अरे जोरात बोल ना, आवाज येऊ दे ना. अय छोटे ब्लॉगर पळाला. चल त्यांना बुक घे, आता जाऊ तिकडे. मुंबईला जायचंय. आग नेक्स्ट लोकेशन गेटवे, तिथं रील बनवू. तू एक डान्स कर. हम्म, कमरिया. चल. आनंद खूप झालाय पोरांना. पोरं काही सापडा ना बाबा. एक आला की दुसरा गायब होतो. नाही इथं वेळ घालून नाही जमणार, पुढं जायचंय ना. चला. त्यांचे काका त्यांना खेळवत्यात आता. पोरं खुश, दादा खुश, पूजा खुश, मी पण खुश, सगळेच खुश. आता नाचा डंगळांग नका.
दादा दादांना फिरणा, दादांची ताकद संपली. एक कोणाच तर बाळ तिथं. ए पूजा पकड ग, शूट कर ना. चला
तुम बस कर रहा तुम्हारा बॅटरी लो सध्याकडे.
स्टॉप किती. पक्ष्यांचं नंदनवन. चला डिंग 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 डिंग. कोणता तर पक्षी आहे पण त्याचं काय मला नाव माहित नाही बाबा, का आहे की ते बघा. धनेश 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 बर्ड. चल चल चल. समोर आहेत पोपट. हे काय बघतो म्हणा पोपट वगैरे आम्ही तिकडं पण. चला वेगळं बघू काहीतरी. ए चल आर्यन रोहन. अरे बापरे किती मोठा पोपट आहे बघा, खूप मोठा आहे, कोंबड्यासारखा मोठा. मला तर विश्वास बसे ना की हा पोपट आहे म्हणून. सैन्य मकाऊ आहे दादा ते, मकाऊ मकाऊ. हे बघा पूजा त्रिशाला घे ग, व्हिडिओ काढू द्या. मकाऊ आहे तो, पोपट नाही. बघा प्रेम करत्यात एकमेकांवरती. चला नेक्स्ट. लय हसला तिथे एक माणूस. मी म्हटलं चला त्यांना डिस्टर्ब नको तर. आता इथं एक बिचारा एकटा एकमेव उभा राहिलाय, सिंगल आहे तो, पण त्याचं नाव काय मला माहित नाही. चलो आगे, it's okay. लय मजा येते मला पण. हे बघा ती काय आहे ते काय नाव माहित नाही बरं काय आपल्याला. वाव समोर बघा सीन, क्या सीन आहे भाई साहब. झाडावरती पानं कमी पण पक्षी जास्त बसलेत, पण त्यांची नावं काही माहित नाही. चलो दुसरे लोकेशन पे. अजून लांब जायचंय ना आम्हाला फिरायला. हवा लागा हो मध्ये. दादा आर्यनला रोहनला घेऊन लांब गेलाय निघून. चल चल पळ पळ आर्यन पळ. आहे कासव बघा कसं बसलाय निवांत. शेठ ओ मालक. दादा लय पळत्यात राव, त्यांचे चालण्याची स्पीड लय फास्ट आहे. पण या कासवांच्या अंगावरती काय कसले पट्टे आहेत की बाबा, वेगळंच आहेत. आपल्याकडं कासव असतात पण असे नाही. तो पाण्याच्या बाहेर येऊन उभा राहिलाय. चला दादा गेला पुढं लांब निघून, ते कुठं दिसत पण नाही. अरे हात सोड ना.
अरे बापरे, वेगळंच कासव आहे. मला हे पहिल्यांदा बघतोय बाबा आयुष्यात. काय नाव आहे? जमिनीवर राहतो, लाईज ऑन लँड. मोठं घुमटदार कवच असतं त्याला, छोटे टणक पाय असतात आणि तो शाकाहारी असतो. एवढी माहिती त्याची इथं लिहिलेली आहे. पण त्याचं नाव पानकासव नाही, जमिनीवर कासव. चला नेक्स्ट. आता आहे इथून पुढं मगर, साप, काय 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 तसलं इथून चित्र दिसायला त्यांचे. लोकेशन मगर क्रॉक ट्रेल, क्रॉक ट्रेल. अयो, तो त्या पुरीच्या हाताला चावलंय आर्यन मगरना. ते बघ, खतरो से खिलाडी है वो, देखा क्या?
सोडली पंप बसला
बस बघा मग त्यांचा नाद करायचं नाही, त्याला जीव मारून टाकलाय आता पोरांनी. चला रे आता उठा, चला चला. <laughs> दादा वेटिंग मध्ये खाली चाललेत लोक. नाही का? वरून बघायचं काय का काय काय दिसलं? कुठं आहे रिअल वाला? हो मग रिअल वाला. चिडिंग चिडिंग टिंग टिंग. ते बघा खालून गेलेत ना दादा त्यांनी. हा बघा मगर तिथं एक आहे हा, आणि त्या तिथं एक आहे अलीकडे. दोन दिसलेत. कुठं तीन दिसतेत तुला? कुठं ते दगड आहे र बाबा. तो मगर जवळ आलाय. बापरे. ए रोहन, रोहन बाजूला सरक ना, सीन घेऊ दे. हे बघा मगर, तो आला इथं. आम्ही वरून बघत होतो तिथून आणि तो इथं आला. पुन्हा मी तिथून पळत आलो खाली बघायला. बापरे, कसे नख आहेत रे त्याचे आर्यन. हो बापरे. मला वाटलं की तो पक्षी हे आहे, टॅच आहे त्या पक्ष्यांचं म्हणून. बघा तिथं किती मोठा पक्षी आहे. नाव का आहे रे पण यांचे आर्यन?
ई खावं डोकं.
<laughs> पाण्यातले पक्षी आहेत हे. काय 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 एटसेट्रा.
बापू कोंबडा उतर.
ऊन लय लागायलंय आता.
उद होता कसे दिने.
बघितलं ते मी. कसं वाटलं मग तुला मुंबईत येऊन? हा आता बोल, लाजू नको, दादा नाही इथं, बोल कसं वाटलं? अगं बोल की इकडं.
एक नंबर,
एक नंबर, जोरात बोलायचं.
एक नंबर. आता मला बोलायला लागू नका.
अगं कधी बोलायला मग? उद्या. चल आता.
त्याला साथ देता.
तो पान कोंबडी आहे काय की ग आपल्याकडं असते ती. चला भावनं ताईंनो, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात एंट्री. टिडिंग.